मित्रांनो, DRT lectures YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. आपण या चॅनलच्या माध्यमातून परीक्षांच्या दृष्टिकोनातून जी महत्त्वाची माहिती आहे किंवा जे महत्त्वाचे घटक ज्याच्यावरती परीक्षेला प्रश्न विचारले जाण्याची दाट शक्यता आहे, अशा घटकांची माहिती बघतोय आपण. पाठीमागच्या लेक्चरला आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजे AI याच्या संदर्भातील एक महत्त्वाचा आपण पार्ट बघितलेला होता. तो पार्ट 1 होता, हा पार्ट 2 आहे. यामध्ये आपण एक्झाम रिलेटेड जी इन्फॉर्मेशन आहे किंवा एक्झाम रिलेटेड जे क्वेश्चन इथं परीक्षेला विचारले जातील या संदर्भामध्ये आपण या ठिकाणी या लेक्चरच्या माध्यमातून माहिती बघतोय. पाठीमागच्या लेक्चरलाही अशा प्रकारची परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाची माहिती बघितलेली आहे. आजच्या लेक्चरला आपण अशा प्रकारची माहिती बघणार आहोत. आता ही माहिती बघण्यापूर्वी तुम्ही चॅनल सबस्क्राईब केला नसेल, सबस्क्राईब करा आणि तुमच्या इतर मित्रांच्यापर्यंत ही माहिती शेअर करा की जेणेकरून त्यांना या माहितीचा उपयोग होईल आणि परीक्षेच्या दृष्टिकोनातून असे काही प्रश्न विचारले गेले तर त्याचे उत्तर देण्यासाठी या माहितीचा त्यांना उपयोग होईल. आता आपण जर बघितलं होतं की जॉन मॅकार्थी यांनी या AIची सुरुवात केली किंवा स्थापना केली किंवा आपण म्हणतो संशोधन करून त्याच्यामध्ये सुधारणा करण्यासाठी सुरुवात केली. मग त्यानंतर AI वेगवेगळ्या तंत्रज्ञान वेगवेगळ्या विभागांच्यामध्ये वापरले गेलं. अगदी शासकीय कामांपासून ते प्रायव्हेट कामांच्यामध्ये सुद्धा हे AI वापरलं गेलं. आता आपल्याला बघायचं आहे जागतिक आणि खाजगी AI platforms कोणकोणते उपलब्ध आहेत ते इतर आपल्याला बघायचे आहेत की जे AI हे आर्टिफिशियल इंटेलिजन्स जे आहे ते जास्त प्रमाणामध्ये लोकांच्यापर्यंत पोहोचवण्यास मदत करते. आता जर आपण बघितलं तर OpenAI ChatGPT म्हणून जे आहे त्या ठिकाणी हे जागतिक पातळीवरती वापरले जातं. त्याचबरोबर गुगलमध्ये हे ब्रँड नावाने AIचा वापर केला जातो. मायक्रोसॉफ्टमध्ये इम्पेल AI, ग्रामीण भागातील जुगलबंदीसाठी चॅटबोट या ठिकाणी वापरले जातं. ॲमेझॉनमध्ये रिफ्यूज AI किंवा AI shopping सल्लागार म्हणूनही या AIचा वापर केला जातो. इन्फोसिससुद्धा AI वापरतं, त्यामध्ये टोपाज म्हणून AIचा वापर केला जातो. रिलायन्समध्ये हनुमान आणि ब्रेन AI वापरलं जातं. त्याचबरोबर इलॉन मस्क हे सुद्धा AIवरती आधारित स्टार्टअप्स करतात. रशियासुद्धा गिगाचॅट या नाव यासाठी या AIचा वापर केला जातो. म्हणजे खाजगी आणि जागतिक जे AI platforms आहेत ते एवढ्यात आणि एवढ्या प्लॅटफॉर्म्सवरती आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर केला जातो. आता जर आपण बघितलं तर AI आरोग्य विभागामध्येही महत्त्वाचं काम करते. याच्यामध्ये जर आपण बघितलं तर ICICI लोम्बार्डची जी एक इन्शुरन्सची प्रणाली आहे, त्या इन्शुरन्स प्रणालीमध्ये इलेवेट ही AIवरती आधारित असणारी आरोग्य विमा योजना आहे. म्हणजे या ठिकाणी आपण जे मेडिक्लेम किंवा हेल्थ इन्शुरन्स जे म्हणतो, हे हेल्थ इन्शुरन्समध्ये लोंबार्डमध्ये इलेवेट या प्रणालीसाठी आपण AIचा वापर केला जातो. त्याचबरोबर वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनची पहिली AI आरोग्य सल्लागार सराह म्हणून ओळखली जाते. आता AIचा तंत्रज्ञानात वापर काय केला जातो बघा. जस्ट आस्क AI ही मध्य प्रदेश सरकारची AI सेवा उपलब्ध आहे. त्याचबरोबर टेलीमानस चॅटबोट जम्मू आणि काश्मीरची सेवा आहे. DD किसानमध्ये AI अँकर आहे, ती कृष आणि भूमी या ठिकाणी आहे. लिसा ओडिशा सरकारची AI आधारित न्यूज अँकर लिसा म्हणून ओळखली जाते, ती AIवरती आधारित आहे. केंझालायली AI miss 2024 ही ही प्रणाली आहे. AI film भारताची पहिली AI आधारित फिल्म इराह आहे. त्याचबरोबर AI software engineer भारतातील पहिली AI Devika ही आहे. अशा प्रकारे AI या तंत्रज्ञानाचा वापर, AIचा तंत्रज्ञान आणि आरोग्य क्षेत्रामध्ये वापर केलेला आपल्याला पाहायला मिळतो. त्यामुळे या ठिकाणी जर आपण बघितलं तर हे AI जे आहे, आर्टिफिशियल इंटेलिजन्स जे आहे, त्याचा अशा प्रकारे वेगवेगळ्या गोष्टींच्यामध्ये वापर केला जातो. त्यामुळे परीक्षेच्या दृष्टिकोनातून जर आपण बघितलं तर हे सर्व घटक महत्त्वाचे असलेले पाहायला मिळतात. आता जर आपण बघितलं तर आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा शैक्षणिक आणि जर आपण शाळांच्यामध्ये शैक्षणिक क्षेत्रामध्ये वापर केला आहे. भारतातील पहिली AI शाळा जी आहे ती शांतिगिरी विद्याभवन, तिरुवनंतपुरम, केरळ या ठिकाणी सुरू असलेली पाहायला मिळते. म्हणून ही भारतातील पहिली AI शाळा ओळखली जाते. हे आपल्याला परीक्षेला विचारले जाऊ शकतं. त्याचबरोबर भारतातील पहिली AI teacher ही लॅरिस ही आहे, म्हणून हेही परीक्षेला विचारले जाण्याची दाट शक्यता आहे. भारतातलं आपल्या पहिलं आदिवासी विद्यापीठ जे आहे ते नाशिक या ठिकाणी आहे. त्यामुळं ते पहिलं AI आधारित पहिलं आदिवासी विद्यापीठ आहे. केरळमध्ये शालेय पाठ्यपुस्तकांच्यामध्ये AIचा सर्वप्रथम समावेश केला गेला. त्याचबरोबर AICTEने 2025 हे AI वर्ष म्हणून घोषित केलेलं आहे. म्हणजे जर आपण बघितलं तर All India Council for Teacher Education जे आहे त्यांनी 2025 हे जे वर्ष आहे ते AI वर्ष म्हणून घोषित केलेलं आहे. त्यामुळे जर आपण बघितलं तर परीक्षेच्या दृष्टिकोनातून हे सर्व घटक अत्यंत महत्त्वाचे आहेत. त्यामुळे या घटकांच्यावरती परीक्षेला प्रश्न विचारले जाण्याची हमखास शक्यता आहे. त्यामुळे आपण या दोन विभागांच्यामध्ये AI या घटकावरती आधारित असणारी प्रणाली ही बघितलेली आहे. या संदर्भात तुमच्या काही शंका असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, त्याचबरोबर तुमच्या इतर मित्रांच्यापर्यंत शेअर करा की जेणेकरून त्यांना या AI तंत्रज्ञानाविषयी किंवा आर्टिफिशियल इंटेलिजन्सविषयी माहिती मिळेल. Thank you.